नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि आपण नवीन वर्षाची ही चांगली सुरुवात करतोय, बरोबर? तर त्यानुसार आज आपण खूप सुंदर अशी नवीन वर्षासाठी एक डिझाईन बनवणार आहोत. इतकी सिंपल आहे, एकदम आपलं पानगळा आहे आणि त्याच्यावर खूप सुंदर अशी आपण लेसपासून एक डिझाईन बनवणार आहोत. तर प्लीज मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आणि ही डिझाईन पण इतकी छान आहे ना, खूप सुंदर आहे, सिंपल आहे आणि एकदम कोणत्याही साडीवर मॅच होईल अशा पद्धतीने आपण ही लेस डिझाईन बनवणार आहोत. तर प्लीज मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग काय करूया, आज आपण खूप छान अशी ही डिझाईन आहे ती कशा पद्धतीने बनवायला पाहिजे ते पाहूया. तर पाहू शकता मी जो बॅक साईड आहे तो कटिंग करून घेतलेला आहे, त्याचबरोबर त्याची ब्लाऊजचे जी ब्लाऊज पीस आहे तोही कटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता या दोन्ही पद्धतीने. आणि आता जे अस्तर आहे तिचं ज्या पद्धतीचं मेजरमेंट आहे ते तुम्हाला सांगते. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, तर घडी आहे 10 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, मोंडा आहे 6 इंच. ह्या पद्धतीचे मेजर आहे. मागच्या मोंड्याचा आकार हा 1.5 इंचावरून दिलेला आहे आणि जो गळा रुंदी आहे ती 1.25 इंचावरून घेतलेली आहे. आणि त्यानुसार काय केले आता मी जी ब्लाऊजची तुमच्या गळा उंची असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता. तर खालच्या बाजूने गळा रुंदी ही 2.5 इंचाची घेतली आणि मी असं छान असा आपला हा गळ्याचा आकार आखून घेते. नेहमीप्रमाणे आपण ज्या पद्धतीने आपला ब्लाऊज गळ्याचा आकार आखून घेतो त्या पद्धतीने मी काय केलेलं आहे, गळ्याचा आकार आखून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने मी काय केलेलं आहे, पान गळ्यासारखाच थोडासा असा ह्या पद्धतीचा गळ्याचा आकार मी आखून घेतलेला आहे ह्या पद्धतीने. त्यानंतर आता ह्या पद्धतीने आता खूप सुंदर असं आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे. तर नंतर काय केलं आहे, जी बॅक साईड आहे ब्लाऊज पीसची ती ह्या पद्धतीने ठेवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने मी बॅक साईड ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर खालच्या बाजूने काय करायचं आहे, आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे, कारण की ज्या ब्लाऊज पीस आहे तो सुईचा आहे आणि त्याच्यावर अस्तर ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्या पद्धतीने जर खालच्या बाजूने एक टिप मारून घेतली अस्तर आणि ब्लाऊज पीसची तर काय होणार आहे, आपल्याला कंबरपट्टी लावण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर ह्या पद्धतीने पाहत आपण काय करूया, गळ्याला पण शिलाई मारून घेऊया. ज्या पद्धतीने आपण गळ्या कटिंग केलेला आहे त्याच पद्धतीने काय करायचं, आपल्याला व्यवस्थितरित्या गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने गळ्याला आपण काय केलेलं आहे, एक शिलाई मारून घेत आहोत. हे पाहू शकता ह्या पद्धतीने आपल्या गळ्याचा आकार शिलाई लावून झालेली आहे. त्यानंतर जे आतला पीस आहे ब्लाऊजचा तो काय करायचा आहे, आपल्याला व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. त्या पद्धतीने काय केलं मी अगोदर हा कटिंग करून घेतला, बरोबर. तर मग बघा आता या पद्धतीने कटिंग झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, त्याचं जे कट्स आहेत आपण जी पाव इंचावरून शिलाई मार्जिन दिलेली होती, शिलाई मारलेली होती एकदम त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, चौबाजूने गळ्याच्या भोवती छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने आपण कट्स मारून घेतलेले आहेत. त्यानंतर आतले बाजू म्हणजे ओपन करून घ्यायची आहे, सुईची करून घ्यायची आहे. त्यानंतर हे पाहू शकता मी काय करते, जो आतलं कापड आहे ते वर काढून घेते व्यवस्थितरित्या. ब्लाऊजला ज्या पद्धतीने आपण ब्लाऊज स्टिच केलेला आहे त्या पद्धतीने व्यवस्थितरित्या आतली बाजू व्यवस्थित फिनिशिंगसह काय करायची, बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर खालच्या बाजूने पुन्हा आपण जी टीप दिली होती त्याच्यावर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, एक दाबटीप देऊन घ्यायची. तर पहा मी ह्या पद्धतीने काय करते, दाबटीप देऊन घेते, बरोबर. एकदम सोपी पद्धत आहे. आपण कशा पद्धतीने आपले ब्लाऊज, तर पहा मी काय केलेलं आहे, खालच्या बाजूने एक दाबटीप मारायला सुरुवात केली, बरोबर. त्यानंतर खूप सुंदर असा आपला हा गळा तयार होणार आहे आणि खूप कमी वेळेमध्ये आणि खूप छान असा ही डिझाईन आपली बनणार आहे. तर प्लीज मैत्रिणी, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर मी पुन्हा गळ्याला काय करते, आपण ज्या पद्धतीने कट्स मारून उलटा करून घेतलं, त्यानंतर दाबटीप मारून घेतली. आता पाहू शकता मी ना पूर्ण गळ्याला काय करते, नेहमीप्रमाणे दाबटीप मारून घेते. तर आपली ही दाबटीप पण रेडी झालेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आतल्या बाजूने मी काय केलं, अस्तरला पूर्ण शिलाई लावून घेतली. याने काय होणार आहे, आपलं जे जास्तीचं कापड आहे ब्लाऊज पीसचं ते बाहेरच्या बाजूने जाणार आहे आणि आपल्या ब्लाऊजची जी बॅक साईड आहे ती परफेक्ट रेडी होणार आहे. आणि जे जे काय जास्तीचा कपडा होता तो मी काय केलेला आहे, कटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही पण या टिप्स फॉलो करायच्या आणि तुमचा जो बॅक साईड आहे त्याची blousedesign एकदम सोप्या पद्धतीने बनवायला शिकायची. तर पाहू शकता आपला हे बॅक साईड रेडी झाले. त्यानंतर आता मी डिझाईनसाठी जो आकार आहे लेस लावण्यासाठी तो या पद्धतीने अगोदर मी ना खडूच्या साहाय्याने काय करत असते, आकार काढून घेत असते, जेणेकरून आपला जो आकार आहे डिझाईनचा त्या पद्धतीने आपली लेस लागली गेली पाहिजे याची काळजी घ्यायची. त्यानंतर मी काय केलं, हे ह्या पद्धतीने उलट्या बाजूने टाकून घेतलं आणि पुन्हा त्याही बाजूने आकार आखून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने, म्हणजे आपला आकारची जो शेप आहे तो एका बाजूने वेगळा आणि एका बाजूने वेगळा असं होणार नाही या पद्धतीने जर आपण आकार आखून घेतले तर. आणि जी त्रिकोणाची लेस आहे, मी काय केलं आहे, त्रिकोणाची लेस आहे माझ्याकडे अवेलेबल मी होती आणि तीच घेतलेली आहे. आणि खूप सिंपल पद्धतीने आणि खूप सुंदर अशी आपली डिझाईन आपण तयार करून घेतली. त्यानंतर खालच्या बाजूने थोडंसं फोल्ड करून पुन्हा मी पाहू शकता ह्या पद्धतीने टिप मारून घेतली आहे. म्हणजे एक बाजू आपली रेडी झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्याही बाजूने काय करणार, मी आता एक बाजू वरच्या बाजूने स्टार्ट केली लेस लावायला, आता काय केलं खालच्या बाजूने एक, म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, लेस लावायला सुरुवात करायची आहे. आणि आपण ज्या पद्धतीने आखून घेतलेला आहे त्याच पद्धतीने आपली लेस लागली गेली पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. तर पाहू शकता ह्या पद्धतीने मी काय केलं, लेस लावून घेतली. आता मी खूप सुंदर असे अजून एक लेसचा आकार तयार करून घेतला. हे पाहू शकता इथे मी असा परत खडूच्या साहाय्याने आकार तयार करून घेतला आणि तिथं सुद्धा मी खूप सुंदर अशी आपली लेस लावून घेणार आहे. त्रिकोणाचीच लेस खूप सुंदर दिसते, गोल्डन कलरची आहे आणि लाल जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर ही लेस अजूनच उठून दिसते, म्हणजे खूप सुंदर अशी डिझाईनला छान असा लुक आलेला आहे, बरोबर. त्यानंतर ही पाहू शकता जी उरलेली लेस आहे तिचा पण मी यूज करणार आहे, ती वेस्ट म्हणजे वायाला जाऊ देणार नाही. तर तुम्ही पाहू शकता हे ज्या या पद्धतीने पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. या पद्धतीने काय केलं मी, पुन्हा लेस लावायला मी पुन्हा दाखवते तुम्हाला. ह्या पद्धतीने मी लेस लावायला सुरुवात केलेली आहे आणि खूप ह्या पद्धतीने मी लेस लावून घेतली आहे. आणि जो उरलेला जो लेसचा तुकडा होता त्याचीही मी छान असे पुन्हा सांगते तुम्हाला मी डिझाईन बनवून घेणार आहे, तो पण वाया जाऊ देणार नाही आहे. तर त्याची पण आपल्याला जे वायाला जाणार असेल त्याचं पण आपल्याला यूज करता आला पाहिजे. तर पाहू शकता मी काय केलं आहे, ह्या पद्धतीने खालच्या बाजूने ही लेस अशी ह्या पद्धतीने ठेवून घेतली आणि त्यानंतर पुन्हा मी खालच्या बाजूने टिप मारून घेतली. तर पाहू शकता आता आपण काय करणार आहोत, तर ह्या पद्धतीने जे धागे दोरे कटिंग करून घ्यायचे आणि खालच्या बाजूने आता आपल्याला टक्स मारून घ्यायचं आहे. तर आपले डिझाईन तयार झाल्यानंतर मी टक्स मारून घेतले, हे टिप फॉलो करायची आहे, कारण की आपले डिझाईन लावून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, आपले टक्स मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर ही पाहू शकता तुम्ही खूप सुंदर अशी आपली बॅकनेक डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला जर ह्याला नॉट्स लावायचे असतील किंवा लटकन बनवायचे असेल ते पण तुम्ही बनवू शकता, परंतु मला लटकन लावायची गरज पडली नाही. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही अशी एकदम सिंपल अशी डिझाईन रेडी करा आणि खूप सुंदर असा ब्लाऊजला लुक येईल. चला तर मग आपण काय करूया, ही डिझाईन पुन्हा तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं आपलं blousedesign रेडी झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहू शकता खूप सुंदर असा लुक ह्या डिझाईनमुळे ब्लाऊजला आलेला आहे. चला तर मग बाय बाय, टेक केअर. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.